मी कविता चंद्रकांत उराडे, जिल्हा परिषद शाळा एरंडगाव बुद्रुक येथे या शाळेत नियुक्त आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत माझी नियुक्ती झाली. माझं शिक्षण डी एड झालेलं आहे. शासनाने मला नवीन संधी दिली का मी काहीतरी स्वतःच्या पाया उभं राहू शकते. पण दोन महिने झाले त्या शाळेमध्ये नियुक्ती झाली, पण शासनाने आमची मानधनाची प्रक्रिया का रखडली हे माहीत नाही. तसेच ऑनलाईन प्रोसेसमध्ये पण विलंब होतोय अ, आणि अ, शासनाने अ, सहा महिन्यासाठी आम्हाला नियुक्त केलंय, पण सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचं हा प्रश्न पण आमच्या समोर आ करून उभा आहे. तसेच भविष्यात अ, जशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली, ती योजनेमधून सरकारने प्रत्येक महिने म- महिलेला पंधराशे रुपये अदा केले. पण मुख्यमंत्री साहेबांनी हा पण अ, आमच्यासाठी पण योजना राबवली की आम्हाला बी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत अ, शाळेत नियुक्ती केली, पण त्या शाळेमध्ये आमचं पेमेंट झालं नाही. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांच्या बहिणीच आहोत याचा साहेबांनी विचार करावा आणि नुसते सहा महिन्यासाठीच आम्हाला त्या शाळेत नियुक्ती न करता त्यावर अ, काहीतरी उपाययोजना करून अ, आमचं मानधन पण वाढावं आणि आम्हाला कायमस्वरूपी अ, तरतूद करावी अशी मी त्यांना विनंती करते.